नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 18 ऑगस्ट 2025. काल आपण सकाळी अंदाज दिलेला होता, संध्याकाळी 7 वाजल्यापासून राज्याच्या पूर्व भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. मग तसे दिवसभर काही भागामध्ये सडाक्याचा पाऊस सुरू होता, काही म्हणजे पश्चिम भागामध्ये आणि काही भागामध्ये, बऱ्याच भागामध्ये काल उघडीप होती. पण 7 वाजल्यापासून आपण संध्याकाळी सांगितलं होतं, एक वेळ जो असतो, एक वेळ दिलेला असतो तो मॅक्सिमम आणि मिनिमम एक त्याच्यामध्ये 3-4 तास काही भागामध्ये लवकर सुरू होतो, 3-4 तास त्याच्यापेक्षा दिलेला उशिरा होतो आणि म्हणजे तो वेळ मॅक्सिमम आणि मिनिमम असतो. हे समजण्यासाठी तुम्हाला सांगत आहे. आणि बऱ्याच जणांना समजतं की ह्याच्यामध्ये काय मॅक्सिमम, ह्याच्यामध्ये समजतं हवामानामध्ये की वेळ दिलेला असतो की तो आपल्याला एकाच वेळेमध्ये येणार नाही, भूकंपासारखा पाऊस येणार नाही असे समजतं. हे मॅक्सिमम वेळ दिलेला असतो. पण काही काही जे असे खराब होत असे इतके लोक ते त्यांना समजत नाही आहे. एक आपल्याला अशी कमेंट आलेली पहा, त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामधून श्रीरामपूरमधली, त्यांनी काय म्हटलेलं, तू पाऊस, तुम्ही कमेंट वाचा तुम्ही ती, तू पाऊस सांगितलेला होतास त्या आम्हाला तो अजून पाऊस पडलेला नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे एकंदरच पाहिलं तर. आता ह्याच्या डोसक्यावर पाऊस पडलेला नाही, ते कमेंट देणाऱ्याच्या डोसक्यावर पाऊस पडलेला नाही आहे किंवा त्याच्यावर डोसक्यावर ढगफुटी झालेली नाही, त्याला मी काय करणार? शेवटी हा निसर्ग आहे आणि तिथे पाऊस पडला का नाही किंवा त्याला किती प्रमाणामध्ये पाऊस हवा आहे हे मला माहीत नाही, हे मला काय माहीत आहे. पण अशा जी नासके कांदे आहेत, ही जी असे नासके कांदे आहेत ते हजारातून 2000तून असे असतात आणि ते दुसऱ्याचं सुद्धा वाटोळ करायला बसलेले असतात की जे आपल्याला आता सतत मोफत हवामान अंदाज मिळतो, जे काही असं मिळत नाही की मोफत, त्यामध्ये सल्ले ते आपले सध्या आपल्या शेतकऱ्यांना मोफत हवामान अंदाज मिळत आहे आणि अगदी हवामानामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे हवामान मिळत आहे. पण हे काही काही असे नासक्या जे लोक, काही काही जे असे नासके आहेत ते त्यांना ते जमत नाही आहे. त्याची तुम्हाला मी कमेंटसुद्धा दाखवणार आहे. त्यांनी मला तू आणि परत त्याची भाषा काय आहे की अरे तुरेची भाषा, मी प्रत्येक कमेंटला उत्तर देत असतो. मी कमेंट ज्या व्यक्तीची भाषा चांगली आहे, भले त्यांनी मला पाऊस तुम्ही म्हणले तसं पाऊस नाही पडला म्हणू द्या किंवा तुम्ही म्हणले तसे पाऊस पडला म्हणू द्या किंवा अशामध्ये त्यांना मी उत्तर देतो व त्यांना त्याच पद्धतीने उत्तर चांगले चांगलंच उत्तर देतो. शेवटी निसर्ग असतो तो. पण अरे रे तुरेची भाषा मला चालणार नाही, कारण त्या व्यक्तीनं काही मला पैसा मोजलेला नाही आणि मी काय त्याच्या पैशामध्ये एका पैशामध्ये मिंदा नाही, कारण त्या भाषेला मी उत्तर देणार कुणाची कमेंट असो. आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये दुसऱ्या हवामान अंदाजकाची कमेंट आली नाही पाहिजे, कारण माझ्याविषयी तुम्ही माझंच बोलू शकता, तुम्ही दुसऱ्याचं बोलू शकत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे नसेल तर तुम्ही घरी स्किप करून टाका, पण दुसऱ्याची स्तुती करून किंवा दुसऱ्याचा अंदाज माझ्यावरच्या कमेंट करू नका प्लीज. तुम्हाला जर तसे कमेंट करायचे असेल तर तुम्हाला सडेतोड उत्तर दिलं जाईल.
तर आपल्या अंदाजाकडे वळूयाच. तर हे शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहिलं तर आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप संकटामध्ये आपला शेतकरी आहे आणि हेच काही लोकांना जमत नाही. पहा, शेतकरी संकटामध्ये, त्या शेतकरी जितका संकटात येईल काय काय तितकं थोडाफार फायदा असतो. ते फायद्यावाले लोक इथं त्यामध्ये हजारामध्ये एक दोन लोक फायद्यामध्ये फायदा बघत असतात. ज्या ज्याची नुकसान असते त्यांचा तो फायदा असतो आणि तशी अवलादी खराब कशा कमेंट करतात. तर हे बघा, पावसाचं आज स्वरूप जे आहे, ते पावसाचं स्वरूप जे आहे ते आज पाऊस पूर्वेकडून सुरुवात होत आहे आणि वारे जे आहेत पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत आहेत. तर पावसाचं जे आहे ते पाऊस आज नांदेडमध्ये संपूर्ण नांदेडमध्ये जिल्ह्यामध्ये नांदेड, लातूर या भागामध्ये पाऊस पडणार आहे. त्यामध्ये आज दिवसभर पाऊस सुरू राहणार आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा सरीवर सरी राहणार आहे. सारखं संततधार अशी पावसाची सुरू राहण्याची शक्यता नाही. त्यामध्ये सरीवर सरी म्हणजे 10-5 मिनिटं पाऊस बंद होईल किंवा अर्धा तास बंद होईल किंवा 10-5 मिनिटं सारखा अर्धा तास पाऊस सुरू राहील, अशा सरी पद्धतीचा पाऊस सुरू राहील. त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये तर जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बार्शी, भूम, परांडा, लातूर या जिल्ह्यामध्ये तसेच बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, बार्शी, मांडा, मोहोळ या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि आपल्याला एक काल रात्री आपण एक कमेंटला उत्तर दिलेलं होतं आपल्या शेतकरी मित्रांचे, आपले शेतकरी आणि त्यांनी मला विचारलं होतं की आमच्या भागामध्ये पाऊस नाही. त्यांची कमेंट होती लातूर जिल्ह्यामधून होती कमेंट त्यांची कमेंट अहमदपूरमधून होती. तर त्यांना मी सांगितलं होतं की रात्री तुम्हाला पाऊस सुरू होणार. मला कमेंट ती 7 वाजता आलेली होती. त्यांना मी उत्तर दिलेलं आहे. त्यांना सांगितलं होतं की मी तुम्हाला पाऊस रात्री सुरू होईल आणि आज संपूर्ण दिवसभर तुम्हाला पाऊस पडलेला असेल त्यांच्या आणि त्यांना पाऊस 10 वाजल्यापासून सुरू झालेला, पण आम्ही रात्री कमेंट उत्तर त्यांचा रिप्लाय सुद्धा आलेला आहे. तर त्यांचा रिप्लाय मी तुम्हाला ह्याच्यावर दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सुद्धा कमेंट दाखवायचे आहेत की जे शेतकरी चांगले पण आहेत आणि जे काही शेतकरी मित्रांनो, ही कमेंट आलेली आहे आपल्याला तालुका thank you sir. बघा, त्यांची कमेंट आलेली आहे आपल्याला, thank you sir, district Latur, taluka अहमदपूरला खूप पावसाची गरज आहे, अशी त्यांची कमेंट आली. त्यांना रिप्लाय दिलेला आहे मी. त्यांच्या रिप्लायला आपण असा अंदाज, आज संध्याकाळी पाऊस सुरू होईल, उद्या संपूर्ण दिवस जोरदार पाऊस पडणार आहे. बघा, त्यांना कमेंटला रिप्लाय दिला आपण संध्याकाळी 7 वाजता. तर त्याच्यानंतर त्यांनी रिप्लाय दिले पाठवलेला आहे आपल्याला. मी सध्या लातूर, हां, मी सध्या लातूर आहे, म्हणजे त्यांचं गाव सध्या तिथं लातूर आहे. तर लातूरला 10 वाजून 25 मिनिटाला पाऊस सुरू कंटिन्यू जोरदार पाऊस सुरू आहे. 17 तारखेला रात्री, 17 तारखेला रात्री त्यांना असं म्हणायचं, 17 तारखेला रात्री तुम्ही अंदाज दिलेला त्याप्रमाणे. तर हिंगोली जिल्हा सतत पाऊस आणि व्याप्त खूप पावसाने नुकसान झालेली हिंगोली जिल्ह्यामध्ये. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा औंढा, कळमनुरी या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आज आणि उद्या दुपारपर्यंत पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये संततधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये कमी जास्त स्वरूपामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज वातावरण पूर्णतः दिवसभर पावसाचं वातावरण राहणार आहे. त्यामध्ये पाऊस सुरू राहणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्हा आपण सांगितला, जालना जिल्ह्यामध्ये, हा जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये दिवसभर पाऊस राहणार आहे. त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज संपूर्ण भागामध्ये पाऊस राहणार आहे, दिवसभर पाऊस राहणार आहे. एकंदरीत पाहिजे तर हा पाऊस जे आहे ते जड स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचे सुद्धा पाऊस पडणार, त्यामध्ये सडाक्या सडाक्या जोरदार स्वरूपाच्या सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. त्यामध्ये सुसाट्याच्या वाऱ्याचा जर पाऊस असेल तर त्यामध्ये सोलापूर, धाराशिव या भागामध्ये कपाशी असेल, ऊस असेल, ह्या भागामधलं कपाशी ऊस असा थोडाफार वाऱ्यामुळे या पिकांना नुकसान होणार, असं वारे तिथे जास्त वेगवान वारे होणार आहे त्या भागामध्ये. म्हणजे हा भाग आहे त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, त्यामध्ये बार्शी, बीडचा दक्षिणेकडचा भाग ह्या भागामध्ये जास्त वारे वाहतील, नांदेड ह्या भागामध्ये. आणि आता आपण बघू आपण आता नागपूर विभाग. तर नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. नागपूर विभागामध्ये पण नागपूर विभागामध्ये आपण जे सांगितल्याप्रमाणे नागपूर विभागामध्ये गडचिरोली, चंद्रपुरी आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे एकंदर जर पाहिलं तर. आणि गोंदिया, भंडारा, नागपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. आज दिवसभर पूर्ण पाऊस तिथे सुरूच राहणार आहे. पण काही भागामध्ये इथं थोडाफार अर्धा एका तासाचा पाऊस उघडीप देईल आणि ज्या भागामध्ये पावसाचा उघडीप देणार आहे पाऊस ते थोडेफार प्रमाणामध्ये थोडासं वातावरण नीट होईल, तिथे मात्र पाऊस जोरदार स्वरूपामध्ये पडणार आहे. तसेच त्यामध्ये अकोला, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस राहणार. आपण परवाच्या अंदाजामध्ये सांगितलेले होते की ह्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस कमी राहणार आहे. त्यामध्ये तेल्हारा, अकोलकोट, दर्यापूर या भागामध्ये, संग्रामपूर या भागामध्ये पाऊस कमी राहणार सांगितले होते. त्या पद्धतीने आजही त्या भागामध्ये पाऊस कमीच राहणार आहे आणि तिथे पाऊस कमीच आहे. तिथे अकोलकोट, अकोला आणि अमरावतीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्याच भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस, तर उत्तरेकडच्या भागामध्ये पाऊस कमी राहणार आहे. बुलढाण्यामध्येही त्याच प्रकारे राहणार आहे. आता जळगाव जिल्हा आपण घेऊ, जळगाव म्हणजे नाशिक विभागामध्ये. तर जळगाव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये ऊन पाऊस अशा स्वरूपामध्ये आज पाऊस पडणार आहे. ऊन पाऊस, तर ऊन पाऊस असल्यामुळे इथे काय होणार आहे की मोठ्या स्वरूपामध्ये असे मोठाले ढग, पर्वतासारखे ढग निर्माण होऊन इथे जोरदार तर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. ढगफुटीसारखा पाऊस नाशिक विभागामध्ये पडण्याची शक्यता. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा चा थोडा अहिल्यानगर जिल्हा वगळता त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 1 घंटा 2 घंटे पाऊस असा जोरदार स्वरूपाचा पडणार आहे हा पाऊस. त्यामध्ये नाशिकचा सटाणा, चांदवड, मालेगाव, नांदगाव या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर, साक्री, नवापूर, शहादा, तळेगाव या भागामध्ये सुद्धा जोरदार अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. घंटा 2 घंटे किंवा अशा पद्धती जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इथे जे ढग जे असतील ढग एकदम पर्वतासारखे ढग दिसतील.
मध्ये लाईट गेली, पर्वतासारखे ढग दिसतील, अशा प्रकारे पाऊस पडणार. आणि नगर जिल्ह्यामध्ये पाहिजे तर नगर जिल्ह्यामध्ये जो पाहिजे ह्या भागामध्ये नगर दक्षिण आणि उत्तर नगर, अहिल्यानगरचा भाग, त्या भागामध्ये पाऊस मात्र मध्यमच राहणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा, आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आज सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल. उजनी, माळशी या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे आज. आणि एकंदरीत पाहिलं तर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये थोडा पाऊस कमी राहील, म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शिर्डीपासून दक्षिणेकडचा भाग, श्रीरामपूर किंवा शिर्डी यापासून दक्षिणेकडचा भाग या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी राहील. इंदापूरपर्यंत, इंदापूरपासून दक्षिणेकडच्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 दिवसापूर्वी कमेंट आलेली होती की कर्नाटकचा सुद्धा तुम्ही अंदाज सांगा. कर्नाटक लागतची जी बॉर्डर लाईन मराठी भाषिक आपले ते मराठी भाषिक आपले मराठी आहे शेतकरी त्यांच्यासाठी, तर त्याच्यासाठी विजयपूर, गाणगापूर या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहेच. त्या भागामध्ये चांगल्या स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहेच. कोकणामध्ये रत्नागिरी, रायगड या भागामध्ये मध्यम ते जोरदार, तर मुंबई, ठाणे या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. एकंदर जर पाहिलं तर हा झाला आपला आजचा अंदाज. आणि उद्या दुपारपर्यंत जर पाहिलं तर उद्या दुपारपर्यंत पावसाचं एकदम स्वरूप जर पाहिलं तर उद्या दुपारपर्यंत पाऊस हा राज्यामध्ये काही भागामध्ये सुरू, मराठवाड्यामध्ये सुद्धा दुपारपर्यंत किंवा सकाळपर्यंत सुरू सुरू राहणार आहे. व दुपारच्या म्हणजे 10-11च्या नंतर मात्र मराठवाड्यामध्ये मात्र पाऊस हा उघडीप घेण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये एकंदर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये आणि ह्या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये अशी उघडीप घेण्याची शक्यता आहे. 3-4 तासाची उघडीप घेईल, जास्तीत जास्त 3-4 तासाची किंवा 7-8 5-6 तासाची, अशी मोठी उघडीप नाही आणि जास्त सूर्यदर्शन पण नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये उद्या दुपारनंतर किंवा सकाळ 9-10च्या पुढे सूर्यदर्शन होण्याची शक्यता एकंदर या भाग आपण जर पाहिलं तर अशा प्रकारे वातावरण होणार आहे. आणि परत अजून उद्या रात्री अजून पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. रात्री काही भागामध्ये रात्री सुरू होईल, काही भागामध्ये 4 वाजल्यापासून सुरुवात होईल. अशा प्रकारे हे उद्याचं सुद्धा वातावरण राहणार आहे. आणि उद्या पण बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये आज सुद्धा ढगफुटीसारखा सुद्धा काही भागामध्ये पाऊस पडू शकतो. तर हे झालं आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.